नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपले आपल्या GeoYatra Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयाबद्दल माहिती बघणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत आदिवासी दुर्गम भागातील एक आयुर्वेदिक औषध, जो एक जालिम उपाय आहे. मित्रांनो, आयुर्वेदाची मुळे हजारो वर्षापासून ऋग्वेद आणि अथर्ववेद दिसतात. त्या काळात औषधी वनस्पतीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होत होता. या काळात आयुर्वेदाचे काही ग्रंथ रचले गेले आहे, जे की आजसुद्धा प्रचलित आहे. ते म्हणजे चरक संहिता, सुश्रुत संहिता, वाग्भट या ग्रंथांचा वापर आजही आपल्याला अभ्यासक्रमामध्ये बघायला मिळतो. तर मित्रांनो, आयुष मंत्रालयामुळे आपल्याला या आयुर्वेदाला सुवर्ण काळ त्या ठिकाणी आला आहे. याचा विकास व विस्तार होण्यासाठी, प्रसार होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात रिसर्चसुद्धा सुरू होत आहे. त्यामुळे आपल्या भारत सरकारने BMS हा कोर्स, ही पदवी त्या ठिकाणी सुरू केली आहे, जेणेकरून आपल्या आयुर्वेदाचा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात प्रसार होईल व आयुर्वेद लोकांना समजेल. BMS या अभ्यासक्रमामुळे आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डॉक्टर, वैद्य या ठिकाणी तयार झालेले आहे. मित्रांनो, अशाच एका जालिम आयुर्वेदिक औषधाबद्दल आपण प्रत्यक्ष भेटून माहिती बघणार आहोत व ते औषध घेणार देखील आहोत. ते औषध काय आहे, कुठे मिळतं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा व GeoYatra Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत सूर्यमाळ या ठिकाणी. आपल्याला हे औषध त्या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, सूर्यमाळ हे अतिशय सुंदर असं एक पर्यटन स्थळसुद्धा आहे. या ठिकाणी जात असताना वाटेत तुम्हाला पावसाळ्यामध्ये अतिशय छान असा निसर्ग त्या ठिकाणी बघायला मिळेल. निसर्गाचं दर्शन आपल्याला होईल. मित्रांनो, आज आपण आपल्या पालघर जिल्ह्यामधील मोखाडा तालुक्यातील सूर्यमाळ या गावामध्ये असलेला वंगणपाडा गाव या गावामध्ये आलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण जे काही हाडमोडीचं औषध आहे ते मिळतं, ते औषध घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. त्याविषयी, औषधाविषयी अतिशय चांगली माहिती व महत्त्व हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. तर आपण या ठिकाणी जे आजोबा आहे त्या आजोबांना भेटणार आहोत. तर त्या आजोबांना भेटून आपण ते औषध घेणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी या आजोबाची मुलाखत आपण घेणार आहोत. या औषधाविषयी त्या ठिकाणी आपल्याला माहिती देतील. त्याचबरोबर या ठिकाणी आलेले पेशंट सुद्धा आपण बघू शकतो. स्वतः पेशंट हे औषध घेण्यासाठी आलेले आणि बाबा स्वतः या औषधाविषयी आपल्याला माहिती सांगणार आहे.
आज जे पणजे द्यायचं हा औषध. आणि आता मग आम्ही द्यायला लागलो ना त्या गमावली ना, म्हणजे आम्हाला सगळं दाखवून दिला ना त्यांनी. ते बशिंगे झाले, मग आम्हाला सगळं दाखवून दिला.
किती वर्षापासून देताय तुम्ही?
म्हणजे 2 पिढ्या संपल्या ना.
2 पिढ्या संपल्या का?
हा.
या औषधाचे काय काय फायदे सांगा बरं.
फायदा काय हाडांचाच फक्त, मोडलेला असला, मणक्याला गॅप असला त्याला चालेल.
आणखी
आपले जॉईंटला कसा आपले या पडते ना, होते ना जॉईंटला, त्यावर चालेल.
हा हा आणखी कशा कशा चालतं?
हाडावर मोडला त्याला चालेल, मणक्याला गॅप असला त्याला चालेल.
आणि ऍक्सिडेंट झाला तर?
म्हणजे हाड बसवून घ्यायचा आणि मग औषध द्यायचा.
हा, बर बर.
तुमचा दवा गोळ्या नको, काही नाही.
हा हा. आणि कसं घ्यायचं ते सांगा बरं.
आता मंगळवारी टाकला नाही, आपले शुक्रवारी टाकला, शनिवारी घेतला, मंगळवारी टाकला, बुधवारी घेतला, हप्त्यातून 2 वेळा, एक पुडीचा 2 वेळा होईल ना.
पाण्यात भिजत घालायचं रात्री.
हा,
किती गलास टाकायचं?
एक गलास पाणी टाकायचा निम्म्या पुडीला आणि त्या पिळून गाळून घ्यायचा आणि त्या उपाशी पोटी त्या पाणीच पियायचा ना.
हा हा.
तर
तो तर तो आपले कुठं लागेल ना असा उतरून घ्यायचा. कुठं गॅप असेल, कुठं काय असेल त्याला ना साधाच हातात धरून असा उतरून घ्यायचा बस.
आणि ते पाणी पिऊन घ्यायचं.
हा, पाणीच पियायचा उपाशी पोटी.
किती वेळ द्यायचे, किती दिवस घ्यायचं?
ते दुखण्यावर आहे ना, 4 पुड्याचा 8 वेळा होईल ना. 4 पुडा असला ना तर 8 वेळा होईल. निमा करायचा ना पुडा.
सांगा.
हा, तांब्याची भांड्यात भिजत घालायचा, तांबा ना पितळ, तसं पियाचं.
त्याच्यात नाही जात.
पिलच्यात नाही घालायचं.
स्टीलच्या भांड्यात नाही घालायचं, तांब्याच्या भांड्यात घालायचं. त्याचा काय फायदा होतो?
हा, तांबा. आणि त्याचाच फायदा आहे ना.
तांब्याच्या भांड्यात घातलं तरच फायदा होतो.
हा.
तांबा नाही तर पितळ.
बाकी पथ्य काय पाळायचे?
वांगी, बटाटा, तुरची काय उडदा डाळ, मसुरा डाळ.
आणि बाईला एमसी येते ना.
हा, बायला एमसी येते, त्याच्यापासून लांब ठेवायचा.
म्हणजे 4 दिवस ते पाळायचे.
हा, बाळा.
बरोबर.
हा, चालतंय.
जनावरांना पण चालतं का?
हा, चालतंय.
जनावर मोठा तरी त्याला आपण वापरू शकतो.
चालतं. हाड बसवायचा, तिरपा राहिला ना असा तर तिरपाच लागून जाईल, असं आहे.
हा हा. म्हणजे हाड कसं आहे तसं ते लागून जातं.
हा, लागून जात.
पहिलं तिकडे बसूनच आणायचं.
हा, बसवून.
पहिलं फिट झाला पाहिजे, मापात बसत ते.
आताच ऑपरेशन निघल्यात बाबा, पहिले ऑपरेशन नव्हती.
हा, आत्ता निघाले ऑपरेशन. पहिलं हातानेच बसवायचे असे आहे का?
आता नाही
हाताने बसवला आणि पाटा बांधला ना का ते झालं.
पहिलं पहिलं नव्हतं ऑपरेशन, ते किती मोडून तुटून जायचं तरी समजलं नाही. जॉईंट केले तर तसंच चिपळ्या लावून
हा,
हा.
आरामशीर पॅक होऊन जायचे.
चिपळ्या लावून बांधा.
हा, बस चिपड्या लावल्या का झालं.
किती बघावं असं.
तुम्ही खूप दिवसापासून देताय. उद्या किती चौथी पिढी ना तुमची?
हा, चौथी झाली.
चौथी पिढी. आता तुम्ही तुमच्या मुलांना, नातवांना पण सांगा, हा, याचा फायदा झाला पाहिजे, आहे का नाही?
हा हा हा, पाहिजे.
आयुर्वेदचा फायदा झाला पाहिजे आपल्या जडीबुटी औषधाचा.
आता त्याच आणता ना रानातून.
तेच आणते ना आता सापडून.
खोदून काढायला लागतं ना ते.
हा ना.
हा, त्याच चेचायला लागतं ना.
मित्रांनो, अशा प्रकारे हे आजी या औषधाच्या पुड्या बांधतात व ते औषध देत असतात. या ठिकाणी हे औषध जंगलातून आणून वाळून ठेवलं जातं. या ठिकाणी बघा, वाळवलेलं आहे औषध. अतिशय सुंदर अशी प्रक्रिया आहे आणि ते औषध या आजी पुड्या बांधून देत असतात. आजोबांचं म्हणणं आहे की जवळजवळ 4 पिढ्यांपासून हे आजोबा या औषध देण्याचं काम करताय. अतिशय सुंदर असा उपाय या औषधाचा आहे व लोकांना बरं होण्यासाठी, त्या ठिकाणी लोकांचा आजार कमी करण्यासाठी, लोकांच्या वेदना कमी करण्यासाठी हे औषध अतिशय सुंदर असं काम करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
मिठाचं औषध मिळतं, एवढे लांब कशाला जाता, आम्हीच देतो औषध.
गाव कोणतं?
सूर्यमाळ आणि वंगणपाडा.
गावातला पण नका घेऊ.
दुसरीकडे कुठं कुठं मिळतं आणखी?
त्या याला तिरमकला मिळतं, नाशिकला मिळतं.
इथला नका घेऊ.
हा, नाव आमचं सांगा त्यात.
तुमचंच ओरिजिनल आहे ना फक्त?
हा, पहिले हा, डुप्लिकेट.
दुसरे का डुप्लिकेट देतात? फक्त तुम्ही देता तेच ओरिजिनल?
हा.
तुमच्याकडून येत नाही ना कोणी?
नाही नाही, आम्ही धंद्याला कुठे देत नाही बाबा.
फक्त स्वतःच देतात.
स्वतः इथे येईल त्यालाच देत. कोण त्यांचा पोस्टांना पाठवून द्या आमका, त्या आम्ही देत नाही.
फक्त इथे येऊन जो घेईल तोच.
हा, तोच.
म्हणजे तुमच्याकडे येऊन घेतलं पाहिजे.
हा.
मित्रांनो बघा, या बाबांचं म्हणणं आहे की बाबांच्या नावाखाली दुसरे लोक पण औषध विकतात, पण ते विकू घेऊ नये कोणी. बाबांकडेच जर तुम्हाला पूर्णपणे विलाज पाहिजे असेल तर या बाबांकडे येऊन औषध घ्या.
मित्रांनो, हे औषध घेण्यासाठी काही पेशंट्स व त्यांचे नातेवाईकसुद्धा आलेले आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांची प्रतिक्रियासुद्धा आपण घेणार आहोत. व हे औषध घेण्यासाठी पेशंट आणण्याची सुद्धा आवश्यकता नाही. पेशंट नसला तरी औषध दिले जाते.
कुठून आले तुम्ही औषध घ्यायला?
आम्ही गंगावर आहे, नाशिक पासून आलो.
काय अनुभव आहे तुम्हाला या औषधाचा?
आता मी 10 एक वर्षापासून येतो. माझ्या स्वतःच्याच पायाच्या माटीच्या लागलं होतं, म्हणजे तुकडा झाला होता डायरेक्ट. तर ते चांगलं झालं, आता व्यवस्थित चालतो बिलतो.
चांगला फरक आहे ना?
हा, रिझल्ट चांगला आहे औषधाचा एकदम. हे जवळ 6-7 वेळा आलो इथं मी. जवळ आता हे परत हे 9.
माझं नाव संपत लक्ष्मण गायकर. इकडे आलेलो आहे औषध घ्यायला. एकदम चांगला फरक आहे याच्यात, काहीच विषय नाही. बऱ्याच माणसांना भरपूर फरक पडलेला आहे. मी स्वतः पण आलेलो आहे. आता सांगायचं आमच्या जिडले गणपत बाबूराव गायकर, त्यांना सुद्धा असंच झालेलं, तर ते सुद्धा 10-12 जणांना घेऊन आलेले. एकदम स्वतःचा त्यांचा अनुभव आहे आणि मला पण घेऊन आलेले ते आता.
तर मित्रांनो बघू शकता, या ठिकाणी नाशिकवरून पेशंट आलेले आणि यांचा अनुभव आहे की जवळजवळ हे दादा 10 वर्षापासून 11 वर्षापासून भरपूर लोकांना, भरपूर पेशंटला घेऊन आलेले आणि या औषधापासून अतिशय छान असा फरक या ठिकाणी यांना पडलेला आहे.
तर मित्रांनो, त्या औषधाबद्दल अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला बाबांनी सांगितली आहे. बाबांची दोन मुले त्या ठिकाणी जंगलात जाऊन ही औषध आणतात, शोधून आणतात व त्याचबरोबर त्या आजी आणि बाबा दोघं मिळून ते औषध तयार करतात, हे देखील त्यांनी सांगितले आहे. ते देखील आपण या ठिकाणी बघितलेले आहे. हे औषध घेण्यासाठी आपण यायचे कसे जाणून घ्या. नाशिकवरून येणार असाल तर नाशिक मोखाडा खोडाळा सूर्यमाळ वंगणपाडा असे, त्याचबरोबर नाशिक पैने खोडाळा सूर्यमाळ असे पण येऊ शकता. तसेच मुंबईवरून येणार असाल तर मुंबई मनोर वाडा मार्गे सूर्यमाळ, तसेच मुंबई कसारा खोडाळा सूर्यमाळ असे त्या ठिकाणी येऊ शकतात. मित्रांनो, हे औषध हाडमोडी, मणक्यात गॅप, इतर फ्रॅक्चरसाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त गरजूंपर्यंत पोहोचवा. आपल्या घरातील, आपल्या नातेवाईकातील, आपल्या मित्रांना, आपल्या ओळखीच्या लोकांना जर गरज असेल तर नक्कीच याचा फायदा होईल मित्रांनो. त्यामुळे शेअर करा आणि आपल्या GeoYatra Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.